प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
आपले एम्प्लॉयमेंट जे आहे त्यामध्ये पर्यटन हा फार महत्वाचा विषय आहे आणि नांदेड जिल्हा, मराठवाडा हा पर्यटनामध्ये पुढे गेला तर त्या ठिकाणी रोजगाराची साधनं अधिक उपलब्ध होणार आहे हे मला मुद्दाम सांगायचं आहे. सुरुवातीला नांदेडला विमानतळ झालं, लोक म्हणायचे विमानतळाची काय गरज आहे, अशोक स्वतःच्या विमानाने यासाठी करतायत. विरोध खूप केला, त्या विरोधामध्ये दहा वर्ष गेली, पण शेवटी हे विमानतळ झालं आणि जे विरोध करत होते ते आता बॅग भरून विमानाने चालले पुण्यावर. ते आपण रोज बघतोय. आता विमानतळ बंद झालं तर बंद झालं, कसं बंद झालं, काय बंद झालं, पण ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस करायचं नाही. आता झालं बंद झालं टीका करायची. विमानतळ अत्याधुनिक केलं पाहिजे. धावपट्टीचा काय प्रॉब्लेम आहे ते नीट होईल. मला खात्री आहे की एखाद्या महिना दोन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होऊन नांदेडमध्ये फक्त आता पाच सेक्टर आहेत, ते पाच सेक्टरच्या व्यतिरिक्त मुंबईला थेट सेवा, कोल्हापूरला थेट सेवा, गोव्याला थेट सेवा सेवा आणि तिरुपतीला थेट सेवा, असाही आमचा प्रयत्न आहे. नांदेड रोज दहा विमानं होऊ शकतात एवढी क्षमता नांदेडच्या पोटेन्शियल मला सांगायचं आहे. वंदे भारत आणि विमानतळ त्या दोन्ही गोष्टी जर व्यवस्थितपणे जर पूर्ण झाल्या तर मला खात्री आहे की आपल्याला दळणवळणामध्ये फार आमूलाग्र बदल या ठिकाणी होणार आहे. आणि त्यामुळे मला मोदी साहेबांचे आभार मानायचे. विकसित भारत, भारत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी भारत या ज्या कल्पना आहेत ते प्रत्यक्ष फक्त घोषणा नाही आहे, ते प्रत्यक्षात साकार होण्याकरता एक एक महत्वाचं पाऊल हे या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याचीच प्रचिती आज वंदे भारतच्या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. या रेल्वेचे अनेक वैशिष्ट्य या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. एकतर आपोआप दरवाजे उघडणं, बंद होणं, स्लायडिंग उघडणं बंद करायची गरज नाही, आपोआप बंद होतात. हँडिकॅपसाठी विशेष सोय आहे.
एअर कंडिशन आहे, मोबाईल चार्जिंग पॉईंट आहे, म्हणजे आउट ऑफ स्टेशन जाऊ शकणार नाही. ज्यांना बोलायचं चोवीस तास बोलू शकतात. त्यामुळे मोबाईल चार्जिंग पॉईंट आहे, पॅन्ट्री आहे, जेवणाची सोय आहे. आणि साधारण सहाशे दहा किलोमीटरचा प्रवास हा नऊ तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करण्याची ही क्षमता आहे. आणि म्हणून त्यांनी वीस डबे आहेत, आठ वरून वीस डबे या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. मला मुद्दाम सांगायचं, हे काम झाल्यानंतर, हे सुरू झाल्यानंतर फार मोठा बदल नांदेडच्या याच्यामध्ये होणार आहे. टायमिंग थोडं मला वाटतं की संभाजीनगर वाल्यांना अधिक सोयीचं झालं. सकाळी पाच वाजता गाडी पकडण्यापेक्षा नांदेडवाले पाच वाजता बसतील आणि संभाजीनगरमध्ये नागरिक सकाळी नाश्ता करून आठ वाजता घरून जाऊ शकेल, गाडी पकडू शकतात. अशी चांगली सोय या निमित्ताने होते. आणि अजून जर काही टाइम जर कमी करता आला तर मला खात्री आहे की निश्चित होईल. त्यामुळे ही सगळी कामं मार्गी लागावे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी आभार, आभार मानतो. नांदेड विदर्भ, नांदेड लातूरच्या लाईनसाठी पन्नास टक्के वाटा राज्य सरकारने उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो पन्नास टक्के वाटा उचलल्यानंतर मला खात्री आहे की रेल्वेला जास्त भार काही पडणार नाही. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या दोन्ही लाईन जर झाल्या तर नांदेडची रेल्वे, काही साहेब, नांदेडची रेल्वे लातूर मार्गे जाईल. तुम्ही लातूरची रेल्वे नांदेडला दिली नाही, तर आम्ही आमची रेल्वे तुमच्याकडे पाठवू, चिंता करू नका. म्हणजे आम्ही मोठ्या मनाने नांदेडची रेल्वे लातूर मार्गे नांदेडला पाठवू, पुण्याला पाठवू. तुम्ही सुद्धा जरा मोठ्या मनाने लातूर पुण्याची गाडी नांदेडला पाठवा. आमचं म्हणजे एवढंच आहे. शेवटी मराठवाडा आहे ना, शेवटी आपण काय लातूर वेगळं एवढीच आहे की नांदेडची गाडी लातूर मार्गे पुणे करून जावं आणि आगामी काळामध्ये नांदेड मराठवाडा, मग ते लातूर मार्गे असो, जालना मार्गे असो, आठही जिल्हे एकमेकांशी व्यवस्थितपणे जोडले गेले पाहिजेत. केवळ रेल्वेनेच नाही तर मनाने सुद्धा विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही सर्व एकत्र आहोत या भूमिकेमध्ये आपण काम करूया, ही या निमित्ताने अपेक्षा करायला काही हरकत नाही. रेल्वे माणसं जोडणारी आहेत, माणसाचे आपल्या एकमेकांच्या विषयी भावना जोडणारे आहेत आणि मराठवाड्याचा मागासलेपणा जो आपण व्यक्त करतो अनेक वेळा तो दूर करण्याकरता अनेक महत्वाची पावलं आगामी काळात काळात घ्यायची आहेत. मोदी साहेबांना मला नांदेडला आणायची इच्छा आहे, त्यांना आपण जरूर आणू. आणि नागपूर सुद्धा महाराष्ट्राची दुसरी राजधानी म्हणून ज्याचा उल्लेख करतो, त्या नागपूरला सुद्धा आपल्याला जोडता आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला नागपूरची कनेक्टिव्हिटी वाढवायच्या बाबतीमध्ये प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून नागपूर, पुणे, हैदराबाद, मुंबई, संभाजीनगर ही सगळी चार पाच केंद्र जी आहेत ती जोडल्यामुळे व्यापार वाढेल, रोजगार वाढेल, उद्योग येईल, गुंतवणूक वाढेल आणि आगामी काळामध्ये त्याचा फायदा नक्की आपल्याला होणार आहे. आम्हाला अतिशय आनंद आहे की आजच्या दिवसामध्ये नांदेडवासियांच्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आपण सर्व सहभागी झालेला आहात. एक सुंदर गाडी, एखाद्या फिल्म स्टारला बघायला लोक जमतात तशी गाडीला बघायला लोक जमलेली आहेत असं म्हणलं तर वावगं ठरू नये. एवढी सुंदर गाडी, वेगवान गाडी आज मराठवाड्यातून नांदेडहून चालली आहे मुंबईला. तिचा आपण जोरदारपणे, जोरदार टाळ्यांनी वंदे भारतला या ठिकाणी आपण नांदेडहून आपण झेंडा दाखवूया. मुख्यमंत्र्यांचं देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानतो, अश्विनी वैष्णव साहेबांचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या देशाचं नेतृत्व मोदी साहेबांना मनापासून सलाम करतो की त्यांच्या या प्रयत्नामुळे सर्व देशभर रेल्वेचं नेटवर्क, जम्मू काश्मीर असेल, नॉर्थ ईस्ट असेल, त्या सगळ्या भागामध्ये आणि महाराष्ट्रासहित एकही राज्य असं सुटलेलं नाही आहे की ज्या राज्यामध्ये विकासाचं पाऊल कुठे पडलेलं नाहीये, असं एकही राज्य शिल्लक नाहीये. त्यामुळे विकसित भारत जी कल्पना आहे ती वेळेच्या आत पूर्ण करायची आहे. एक निश्चित टाइम बाउंड कार्यक्रम दिला आहे आणि त्या टाइम बाउंड मध्ये आपली ही वंदे भारत आज या ठिकाणी सुरू होत आहे, त्याबद्दल मनापासून आनंद आहे. रेल्वे विभाग, रेल्वेचे G M, A G M, D R M, रेल्वेचे सर्व कर्मचारी, या वंदे भारतचा ड्रायव्हर, या वंदे भारतचा गार्ड, या वंदे भारतचे काम करणारे कर्मचारी, त्या सर्वांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि उद्याही गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देऊन रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.